नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. ज्या दिवसाची सर्व भारतवर्षीय आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस अगदी एका दिवसावर येऊन ठेपलेला आहे. श्री रामनवमी या दिवसाची जे सर्व प्रेक्षक, सर्व भारतवर्षीय, जे सर्व पुसदकर अतिशय आतुरतेने वाट पाहत होते, त्याचीच पूर्वतयारी म्हणून आपण आज आलेलो आहे श्री हटकेश्वर वाड स्थित प्रभू श्रीराम यांच्या मंदिरामध्ये. इथूनच जी शोभायात्रा आहे याची सुरुवात होते. त्याही संबंधी आपण उद्या जी रामनवमी आहे त्याची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपले चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा बरं. आता विशेष म्हणजे आपण या ठिकाणी आलेलो आहे पूर्वतयारी दाखवण्याकरिता. आज जरीही रामनवमी जल्लोष नसला तरीही मंदिर अतिशय भव्य दिव्य असे सजवण्यात आलेले आहे. तुम्ही ते स्वतः या ठिकाणी बघू शकता. आता विशेष म्हणजे आपण थोडक्यात उद्याचा रूट कशा प्रकारे निघत आहे आणि कशा प्रकारे राहत आहे ते सुद्धा सांगणार आहे. आता जी शोभायात्रा आहे प्रभू श्रीराम यांचं मंदिर हटकेश्वर वाड या ठिकाणाहून कापड लाईन, सोनार लाईन, त्यानंतर सुभाषचंद्र बोस चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मोखरे चौक, स्वर्गवासी वसंतरावजी नाईक चौक आणि त्यानंतर याचा समारोप श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी होणार आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपाची ही शोभायात्रा निघणार आहे आणि अतिशय आकर्षक असे देखावे सुद्धा या शोभायात्रेमध्ये राहणार आहे. त्यामुळे पुनश्च आपल्या चॅनल मार्फत आपण आवाहनही करतो की मोठ्या प्रमाणावर पुसदकर सर्व जनता, माझे सर्व प्रेक्षक यांनी मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावे आणि जे सण उत्सव आहे आपला गौरवांकित जो दिन आहे तो साजरा करावा. आता संपूर्ण जे सजावटीचे जे पूर्वतयारीचे व्हिडिओ आहे ते सुद्धा बघून घ्या. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.